7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
13 जानेवारीला नवी मुंबईत महारोजगार मेळावा, नोकरीची संधी देणाऱ्या शेकडो कंपन्यांचा सहभाग. प्रकल्पग्रस्तांचे नेते माजी खासदार दिबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त 13 जानेवारीला नवी मुंबईतील विष्णुदास भावे नाट्यगृहात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण कृती समिती, स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्थांच्या माध्यमातून महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याला विविध क्षेत्रातील 100पेक्षा जास्त कंपन्यांचे अधिकृत प्रतिनिधी हजर राहणार आहेत. प्रस्तावित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असणारा शिवडी न्हावा शेवा सीलिंकच्या माध्यमातून निर्मित होणाऱ्या रोजगाराच्या संधी, त्याचप्रमाणे नवी मुंबईत प्रस्तावित IT park यासह विविध क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी पाहून त्यानुसार प्रशिक्षण आणि इतर मार्गदर्शन या महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून होणार असून नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील शिक्षित, प्रशिक्षित आणि बेरोजगार तरुणांसाठी हा महारोजगार मेळावा वरदान ठरणार असल्याचे यावेळी माजी खासदार संजीव नाईक यांनी बोलताना सांगितले.
भूमिपुत्र स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्था, दिबा पाटील संघर्ष समिती संस्था, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ अशा सर्व स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्था, तशाच पद्धतीनं इतर म्हणजे याच्यामध्ये फक्त प्रकल्पग्रस्तांचाच रोजगार नाही तर या शहरामध्ये राहणारा जो रहिवासी आहे, ठाणे रायगड विभागात राहणारे जे इथले जे रहिवासी आहेत, बेरोजगार असतील किंवा नवीन जी पिढी आहे ज्यांनी आता शिक्षण घेतलेलं आहे त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, ज्यांना प्रशिक्षण मिळालेलं आहे त्यांना नोकरी मिळाली पाहिजे. यासाठीचा हा मेळावा खूप महत्त्वाचा ठरेल असं मला वाटतं.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.